हरिनामौषधम ईशान चरण सानिध्यात जीवामुक्ता भवन्ति. साखरी वंश विख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबंधवी मुक्तये. वारकरी संप्रदायाचा जर विचार केला तर वारकरी संप्रदाय शब्दाचा अर्थ असा आहे, सम्यक प्रकर्षेण दीयते इति संप्रदाय, हा एक अर्थ. दुसरा अर्थ असा आहे की या हृदयामधून त्या हृदयामध्ये ज्ञान संक्रमित करणे, त्याचं नाव आहे संप्रदाय. आणि या वारकरी संप्रदायामध्ये अनेक त्या ठिकाणी महात्मे होऊन गेले, त्यांनी वारकरी संप्रदायाची सेवा या ठिकाणी केलेली आहे. वारकरी संप्रदायामध्ये अनेक रत्न आहेत. त्या रत्नामध्ये आमचे परमार्थ स्नेही, ज्यांनी आयुष्यभर परमार्थ केला, ते आमचे या ठिकाणी ज्यांना राष्ट्रीय धर्माचार्य अशी पदवी दिलेली आहे, ते परमस्नेही परमादरणीय आमचे भगवान बाबा यांना ही पदवी आज या ठिकाणी मिळाली. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हीची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, या नियमाप्रमाणे एक जालन्यातील एक खूप मोठं एक रत्न म्हणजे मला असं वाटतं हा जो पुरस्कार आहे, हे जे धर्माचार्य जी संज्ञा दिलेली आहे, मला असं वाटतं संपूर्ण आपल्या वारकरी संप्रदायाचं हे वैभव आहे आणि हे वैभव म्हणून त्यांना ही संज्ञा मिळाली. म्हणजे हा तुमचा आमचा या ठिकाणी धर्माचार्याचा हा या ठिकाणी सत्कार आहे. आणि म्हणून आपण वारकरी संप्रदायाचा विचार करत असताना प्रत्येकाला धर्माचं काम करायचं आहे. धर्माचं काम करण्यासाठी अनेक साधू महात्म्यांनी आपलं आयुष्य खर्च केलं. मी एक शब्द या ठिकाणी बोलून जाईल. संसाराचा जर विचार केला तर संसारामध्ये भोग आहे आणि परमार्थाचा विचार केला तर परमार्थामध्ये त्याग आहे. जो ज्यांनी त्याग केला त्या त्यागाचं फल आज या ठिकाणी मिळतं. संसारामध्ये व्यवस्था पाहिली जाते आणि परमार्थामध्ये अवस्था बदलल्या जाते. म्हणून ज्यांची अवस्था आज या ठिकाणी बदलली ते बाबा या ठिकाणी आहेत. म्हणून मी सांगून जाईल की त्यांना दीर्घकाल आयुष्य लाभावं, किंबहुना त्यांच्या जीवनामध्ये संप्रदायाची सेवा घडावी, नामचिंतन घडावं व जीवनाची जीवनयात्रा सफल व्हावी, एवढी ज्ञानोबाराय तुकोबारायाच्या चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द या ठिकाणी मी पूर्ण करतो. जय श्रीराम.
धन्यवाद महाराज. खूप सुंदर असं या ठिकाणी आपण मार्गदर्शन केलं. आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून अनेक महाराजांना ज्यांनी कीर्तनामध्ये डोलायला लावलं, नाचायला लावलं आणि ज्यांच्या पोटामध्ये खरोखर सरस्वती वास करते असे असणारे मृदंगमणी, महाराष्ट्रातले एक नाव, ज्यांच्या नावामध्ये विठ्ठल आहे आणि ज्यांचं आडनाव सुद्धा काळे आहे, असे हरिभक्त परायण आमचे सगळ्यांचे हृदयस्थ असणारे विठ्ठल महाराज काळे हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी आमचे आदरणीय इंद्रराज पवार साहेब यांना विनंती करतो की आपण हरिभक्त परायण विठ्ठल महाराज काळे यांचं स्वागत करावं. पण ते दिसायला गोरे आहेत बरं का. <laughs> या.
नाही म्हणलं काळे संघ काळेचीच जोडी लावली.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. यानंतर आपल्या या सत्काराला उत्तर देण्यासाठी आणि आपल्याला आशीर्वचन आशीर्वाद मार्गदर्शन करण्यासाठी मी गुरुदेव भगवान बाबा शिंदे यांना विनंती करतो की आम्हाला आपण मार्गदर्शन करावं.